हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? असेच मस्त खा आणि स्वस्त राहा. तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ तसा बघितला तर खूप जुना आहे. जुना म्हणजे जेव्हा मुलांचं समर वेकेशन चालू होतं तेव्हाच मी हा शूट करून ठेवला होता, पण तेव्हा वेळ मिळत नसल्याकारणाने एडिट करायचा बाकी होता आणि तसाच तो गॅलरीमध्ये पेंडिंग पडून होता. त्याच्यानंतर नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत गेले आणि आज सहज गॅलरी चेक करता करता गॅलरीमध्ये मला हा व्हिडिओ भेटला आणि तेव्हा लक्षात आलं की हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा बाकीच आहे. म्हणून म्हटलं चला हा व्हिडिओसुद्धा जो आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचलाच पाहिजे.
नेहमीप्रमाणे सचिन सकाळी जिमला गेले होते आणि संडे असल्यामुळे मुलांच्या जरी सुट्ट्या चालू असल्या तरी मेन म्हणजे सचिनला सुट्टी होती, त्याच्यामुळे सगळं आमचं पण निवांत चालू होतं. खूप दिवसांपासून गुळाचा चहा बनवायचं डोक्यात होतं, पण मी जेव्हा पण गुळाचा चहा बनवायचे तेव्हा तो फाटायचा, त्याच्यामुळे बऱ्याच दिवसांपासून गुळाचा चहा काही बनवला नव्हता. पण आज मी पहिल्यांदा ट्राय केला आणि तो एकदम टेस्टी झाला होता, शिवाय फाटला पण नव्हता, त्याच्यामुळे मी पण खूप खुश होते.
सचिनला सुट्टी असली की ते जिमवरून थोडंसं लेटच येतात आणि विकेंड असला आणि बाहेर कुठे जायचं नसलं की मग मी अशी घराची आवरावर करायला घेत असते. सो आज मला बेडशीट वगैरे चेंज करून घ्यायचं होतं.
मीशोवरून मागच्या वेळी एक बेडशीट ऑर्डर केलेलं होतं, ज्याचा रिव्ह्यू मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. इलॅस्टिकेटेड आहे, त्याची क्वालिटीसुद्धा एक नंबर आहे आणि मशीन वॉश करूनसुद्धा त्याचं इलॅस्टिक जे आहे ते अजिबात लूज होत नाही. त्याच्यामुळे मी आता मीशोवरून दुसरं बेडशीट ऑर्डर केलेलं आहे. अगदी सेम आहे, फक्त याचा कलर जो आहे तो थोडासा डार्क आहे, कारण आधी जे बेडशीट ऑर्डर केलेलं होतं ते व्हाईट कलरमध्ये असल्यामुळे आणि घरात लहान मुलं असल्यामुळे थोडं जास्त खराब होतं, त्याच्यामुळे मी आता थोडं डार्क कलरमध्ये बेडशीट जे आहे ते ऑर्डर केलेलं आहे. याचीसुद्धा क्वालिटी जी आहे ती एक नंबर आहे. याच्यासोबतच आपल्याला 2 पिलो कवरसुद्धा रिसीव्ह होतात. वीकेंड असला आणि बाहेर कुठे जायचं नसलं की घरातली कामंसुद्धा एकदम निवांत चालू असतात. संडे असला की मुलांचं मी हेअर ऑइलिंग करून देत असते. तसं आठवड्यातून दोनदा मुलांचा हेअर वॉश होत असतो, पण आठवडाभर मुलांची स्कूल असल्यामुळे त्यांना हेअर ऑइलिंग करून देणं जमत नाही, त्याच्यामुळे संडेला मी ती गोष्ट आवर्जून करत असते. सकाळी ब्रेकफास्ट वगैरे करून झालेला होता, त्याच्यामुळे दुपारचे जेवण वगैरे करण्याची जास्त काही घाई नव्हती आणि जो जो मधला वेळ होता तेवढ्या वेळात म्हटलं मुलांचं हेअर ऑइलिंग वगैरे व्यवस्थित करून देऊ, कारण मग थोडा वेळ केसांमध्ये तेल राहतं आणि त्याच्यानंतर हेअर वॉश करायला पण बरं पडतं. म्हणून आज पहिल्यांदा मुलांचं हेअर ऑइलिंग वगैरे व्यवस्थित करून दिलं. मुलांनासुद्धा हा सेशन जो आहे तो खूप आवडतो आणि हेअर ऑइलिंग मसाज करायचं म्हटलं की ती पटापट समोर येऊन बसतात.
माझी आंघोळ वगैरे आधीच झालेली होती. मुलांचं हेअर ऑइलिंग करून दिलं. त्याच्यानंतर काही वेळाने त्यांना पण आंघोळ घातली. घरातली सगळी कामं आवरली आणि स्वयंपाक बनवायला घेतला. जेवणामध्ये आज मस्त ज्वारीची भाकरी आणि सोयाबीनची भाजी बनवायची होती. भाजी तर बनवून झालेली होती, पण भाकर आज काही केल्या जमत नव्हती. खूप सारे जुगाड करून बघितले, पीठ जास्त वेळ मळून बघितलं, गरम पाण्यामध्ये पीठ मळून बघितलं, तरीही काही केलं ती भाकर जी आहे ती जमत नव्हती. शेवटी त्याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ ॲड केलं, तेव्हा कुठे ती भाकर जी आहे ती एकदम व्यवस्थित बनली. मे बी ज्वारीचं पीठ थोडंसं जुनं झाल्यामुळे असं होत असेल, पण असो, शेवटी अंत भला तो सब भला. आमचा ब्रेकफास्ट वगैरे सकाळी झालेला असतो, पण सचिन कधी जिमवरून आले की त्यांना डायरेक्ट जेवण करायचं असतं, कारण कधी कधी ते चहासुद्धा घेत नाहीत. त्याच्यामुळे स्वयंपाकाचं काम आधी आवरून घेतलं, त्यांना जेवायला दिलं आणि त्याच्यानंतर मला मशीन लावायचं होतं. बेडशीट, टॉवेल असे बरेचसे कपडे धुवायला होते आणि असे मळालेले कपडे डायरेक्ट मशीनला जर लावले तर ते कधी कधी स्वच्छ निघत नाहीत. त्याच्यामुळे बेडशीटसोबतच सगळेच कपडे जे आहेत ते मी आधीच एक दोन पाण्यातून काढून घेतले होते आणि त्याच्यानंतर मशीनला लावले. ह्या ट्रिकमुळे कपडे जे आहेत ते एकदम स्वच्छ आणि क्लीन निघतात. म्हणून सगळेच कपडे जे आहेत ते आधी पाण्यातून काढले आणि मग मशीनला लावले आणि त्याच्यानंतर कपडे खरंच खूप क्लीन निघाले होते. माझे आयब्रोज थोडेसे थिन असल्यामुळे मी नेहमीच पार्लरला जाऊन आयब्रोज करत नाही आणि घरापासून पार्लर जे आहे ते थोडंसं दूर आहे, त्याच्यामुळे तिकडे जायचा कधी कंटाळा आला तर घरच्या घरीच मी माझे आयब्रोज जे आहेत ते क्लीन करून घेत असते.
आणि
फक्त आयब्रोजसाठी पार्लरला जायचं म्हटलं की वेळ पण खूप जातो, त्याच्यामुळे घरच्या घरी आपल्याला असे थोडेफार आयब्रोज क्लीन करता येत असतील तर आपला वेळ पण खूप वाचतो. तरीही मला एवढा परफेक्ट शेप वगैरे अजून काही देता येत नाही, त्याच्यामुळे काही फंक्शन वगैरे असेल तर पार्लरला गेल्याशिवाय दुसरा काही पर्याय नसतो. पण इतर वेळ जेव्हा थोडेफारच क्लीन करायचे असतात तेव्हा मी असे घरच्या घरीच क्लीन करून घेण्याचा प्रयत्न करत असते.
संडे असला की सचिन दुपारी मुलांना घेऊन झोपत असतात, कारण त्यांना या आठवडाभराच्या कामांमधून थोडा रिलॅक्स वेळ हवा असतो. पण मी संडे असल्यामुळे सकाळी लेट उठलेले असते, म्हणून मी काही दुपारी झोपत नाही आणि मग असं मुलांसाठी काहीतरी बनवण्याचं काम जे आहे ते माझं चालू असतं.
मागच्या
मागच्या वेळी जेव्हा डीमार्टला गेलो तेव्हा तिथून गुलाबजामचे 2 पॅकेट आणलेले होते. त्यातलंच एक आज बनवायचं होतं, कारण गुलाबजामसुद्धा मुलांना खूप आवडतात आणि मग इकडचं तिकडचं बाहेरचं काही खायला देण्यापेक्षा घरातच असं काही बनवलेलं असेल तर त्यांना लगेच ते खायला देता येतं.
सध्या तरी
गुलाबजाम मी जे आहे ते रेडी टू मिक्स प्रेमिक्स जे मिळतं त्याच्यापासूनच बनवत असते. काही लोकांना खव्याचे गुलाबजाम आवडतात, मलासुद्धा ते बनवण्याची खूप इच्छा आहे, पण कधी योग येईल काही माहीत. पण सध्या तरी एखाद्या चांगल्या कंपनीचा प्रेमिक्स आणून ते दुधामध्ये चांगलं मिक्स करायचं, त्याच्यानंतर त्याचे गुलाबजाम बनवून तुपामध्ये तळायचे आणि पाकामध्ये टाकायचे. इतकी सिम्पल रेसिपी जी आहे ती गुलाबजामची असते, त्याच्यामुळे जास्त वेळ पण लागत नाही.
त्याच्यामुळे एकदम
एकदम पटकन गुलाबजाम बनवून तयार होतात आणि दुपारी बनवले की संध्याकाळी लगेच मुलांना खायला पण देता येतात. गेल्या काही दिवसांपासून माझे केस जे आहेत ते खूप ड्राय वाटत होते, शिवाय हेअरफॉलचा पण खूप इश्यू होता. त्याच्यामुळं केसांना मेहंदी लावण्याचा विचार जो आहे तो खूप दिवसांपासून चालला होता, पण त्याचा काही मुहूर्त निघत नव्हता. म्हणून खूप आठवणीने कालच्या दिवशी मेहंदी जी आहे ती भिजत घातली होती. खरं तर कालच्या रात्रीच ती लावायची होती, पण काल खूप कंटाळा आला होता म्हणून ते काम तसंच राहिलं आणि आज वेळ होता म्हणून म्हटलं केसांना मेहंदी लावून घेऊ. तर इथे केसांना मेहंदी लावण्याचं काम जे आहे ते चालू आहे.
मेहंदी भिजवण्यासाठी
साठी डिकॉक्शन बनवताना मी किचनमधले जवळजवळ जे महत्त्वाचे इन्ग्रेडियंट्स आहेत ते सगळेच त्याच्यामध्ये टाकले होते, जेणेकरून केसांना चांगलं न्यूट्रिशन मिळेल आणि केसांची ग्रोथ पण चांगली होईल. पण केसांना मेहंदी लावणे हा एक खरंच मोठा टास्क आहे आणि खूप टाईम टेकिंग प्रोसेस आहे, त्याच्यामुळे खूप पेशन्स लागतात. कारण मेहंदी भिजत घाला, त्याच्यानंतर केसांना लावा, त्याच्यानंतर काही वेळ ठेवा आणि मग धुवा, अशी खूप मोठी प्रोसेस असते. पण त्याच्यानंतरचा जो रिझल्ट असतो तो बघून हा जो त्रास आहे त्याच्यापुढे हा काहीच वाटत नाही.
मी जास्त कधी केसांना मेहंदी लावत नाही, फक्त कधी कधी केसांना नरिशमेंटची गरज आहे असं वाटलं तरच मी केसांना मेहंदी लावत असते. यावेळीसुद्धा केस खूप डल आणि फ्रीझी वाटत होते, त्याच्यामुळे मेहंदी लावल्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही असं मला वाटत होतं. त्याच्यामुळेच मेहंदी लावायचा विचार माझ्या डोक्यामध्ये आला होता. आपण जेव्हा स्वतःच्याच हाताने आपल्याला मेहंदी लावत असतो तेव्हा त्याचा खरंच खूप कंटाळा येतो, कारण हात तर खूप दुखून जातात आणि अशा वेळी दुसरं कोणी मेहंदी लावणार असेल तर मग मेहंदीचा जास्त काही तामझाम वाटत नाही. पण आता इथे कोणी दुसरं मेहंदी लावणारं नव्हतं, त्याच्यामुळे हे काम जे आहे ते माझं मलाच करावं लागणार होतं.
मुलांनी तर पहिल्यांदाच मला असं मेहंदी वगैरे लावताना बघितलं होतं. याच्या आधी कधी मी त्यांच्यासमोर मेहंदी लावलेली पण नव्हती आणि बरेच दिवस झाले मला आठवत पण नाही खरं तर मी मेहंदी कधी लावली होती. पण समोर TV चालू होता आणि TV एवढा आवडीचा विषय असूनसुद्धा मुलं TV बघायची सोडून माझ्याकडेच बघत बसले होते.
मेहंदी कधीही
दिवसा लावण्यापेक्षा रात्री लावलेली बरी असं मला वाटतं, कारण रात्री झोपेमध्ये आपला वेळ पण जातो आणि दिवसा जर केसांना मेहंदी लावलेली असेल तर पूर्ण दिवसभर आपल्या डोक्यावर काहीतरी ओझं आहे असं वाटत राहतं. त्याच्यामुळे रात्री जर कंटाळा केला नसता तर रात्रीच हे जे काम आहे ते होऊन गेलं असतं. पण मग रात्री कंटाळा केल्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी मला हे काम करावं लागलं. त्याच्यानंतर बराच वेळ मेहंदी जी आहे ती केसांमध्ये मी तशीच ठेवली होती, कारण जितकी जास्त वेळ मेहंदी राहते तितका तिचा केसांवर चांगला इफेक्ट होतो, केसांना चांगली नरिशमेंट मिळते, शिवाय कलरसुद्धा खूप छान येतो. त्याच्यामुळे निदान 5-6 तास तरी केसांमध्ये मेहंदी राहिली पाहिजे असं मला वाटतं. संध्याकाळच्या जेवण बनवायलासुद्धा खूप उशीर झाला होता, कारण लाईट बराच वेळची गेली होती आणि लाईटीची वाट पाहता पाहता खूप उशीर झाला होता. जेवणामध्ये मस्त आज बटाट्याची भाजी बनवायची होती, सो तिचीच तयारी जी आहे ती इथे चालू आहे.
पुरीसोबत
जी बटाट्याची भाजी आपण खातो तशी बटाट्याची भाजी मला आज इथे बनवायची होती आणि त्यासाठीच लाईट येण्याच्या अगोदर मी कांदा टोमॅटो वगैरे जे आहे ते परतायला टाकलेले होते. शिवाय बटाटे पण उकडून ठेवलेले होते, जेणेकरून लाईट आली की लगेच मला भाजी बनवता येईल.
आणि बाकी चपात्या
चपात्या वगैरे तर आधीच बनवून ठेवलेल्या होत्या. सचिनला आणि सोबतच मुलांना मी आधीच जेवायला दिलं होतं, पण मला मेहंदीचे केस धुवायचे होते, त्याच्यामुळे माझं जेवण बाकी होतं. त्याच्यानंतर केस धुतले, सोबतच आंघोळ पण केली होती. त्याच्यानंतर माझं जेवण झालं आणि जेवण वगैरे झालं की हे भांडे घासायला खूप कंटाळा येतो आणि आज भांडे पण खूप पडलेले होते. पण कितीही उशीर झाला किंवा कितीही कंटाळा आला तरी मी किचन क्लीन करायचं कधीही ठेवत नाही, कारण संध्याकाळी आपलं किचन क्लीन असलं तर सकाळी किचनमध्ये नवीन कामांना नवीन एनर्जी मिळते. नाहीतर मग असेच भांडे वगैरे किचनमध्ये पडलेले असतील तर सकाळी कामाला खूप बोर होतं. त्याच्यामुळे कितीही उशीर झाला तरी मी नेहमी किचन क्लीन करूनच झोपत असते. संध्याकाळी घरातली सगळी कामं आवरली आणि सचिनला जर सुट्टी असेल तर ते मुलांकडे लक्ष देतात आणि तो जो टाईम आहे तो माझ्यासाठी मी टाईम असतो, म्हणजे क्वालिटी टाईम असतो. आणि त्या क्वालिटी टाईममध्ये मी माझं मस्त असं स्किन केअर करत असते आणि त्याच्यानंतर घरातली बाकीची जर काही उरलेली कामं असतील तर ती एक्स्ट्राची कामं करत असते. तर सध्या नाईट टाईम स्किन केअर रुटीनमध्ये मी हायलोरॉनिक ॲसिड सिरम वापरते आणि त्याच्यानंतर मॉइश्चरायझर वापरते, जे की पॉन्ड्सचं आहे. दोन्ही प्रॉडक्ट खूप छान आहेत. सकाळी केसांना मेहंदी लावलेली होती, त्याच्यामुळे हे कपड्यांच्या घड्या घालायचं काम बाकी होतं, कारण केसांना मेहंदी लावली म्हणजे डोक्यावर एक प्रकारचं ओझं आहे असं वाटत असतं. त्याच्यामुळे हे एक्स्ट्राच्या कामं करायला खूप कंटाळा येतो, म्हणून फक्त कपड्यांच्या घड्या करायच्या बाकी होत्या आणि ते दोरीवरून आणून फक्त इथं चेअरवर असे टाकून दिले होते.
संध्याकाळी सगळं काम आवरल्यानंतर फायनली ह्या कपड्यांच्या घड्या वगैरे ज्या आहेत त्या मी करून घेतल्या. चला तर मग आजच्या व्हिडिओचा पण मी इथे सेंड करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण भेटूया पुन्हा अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So tata, bye bye and take care.